कारण मी Shreyas Kadam twenty seven या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय खूप दिवसांनी. तर मंडळी परत एकदा आपण रांगणागडावर जातो आणि आता पावसाळ्याचो सीझन चालू झालेलो असा. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुमका दाखवूया मस्तपैकी भारी व्ह्यू. त्या साईडने येलो आणि ह्यो वाडो शिवापूर आणि हा महालक्ष्मीचं मंदिर आतमध्ये. आता आपण असं नारूरमध्ये बघू शकतास. ह्या मी तुमका आधी ब्लॉगमध्ये पण दाखवलंय, त्यामुळे जास्त आता माहिती वगैरे द्यायचं नाही, फक्त एन्जॉय करा, व्ह्यू एन्जॉय करा या ब्लॉगमध्ये. बघू शकतास रांगणागड. मंडळी फायनली आपण रांगणागडावर येऊन पोचलो आणि बघू शकता समोर असा आपला रांगणागड. पहिला जाऊया तिकडे आणि बॅग वगैरे ठेवूया, कारण पाऊस खूप जोरात पडता. मंडळी अशा प्रकारे आपलो ट्रॅक चालू झालेलो असा. चला तर ह्याच्या आधी पण आपण इकडे येलो आणि ह्या गडाची मस्तपैकी प्रॉपर माहिती वगैरे दिलेली आहे, तर तो ब्लॉग तुम्ही बघा. या ब्लॉगमध्ये जास्त काय माहिती वगैरे द्यायचं नाही, कारण ह्यो ब्लॉग फक्त एन्जॉय करण्यासाठी या, मस्त व्ह्यू कॅप्चर करण्यासाठी. कारण मी तुमका सांगितलेलं इकडे पावसाळ्यात खूप मजा असता. मस्त फुल एन्जॉय करतलो आणि तुम्ही पण बघा काय काय कसा कसा करतो. पाऊस तर आज खूपच हा. बाकी आता मी काय बोला काय सुचत नाही असं. खूप दिवसांनी परत रांगणागडाचंच मी ब्लॉग करतोय.
आणि आपल्या इतका वर जायचा ना की तुमका पण माहीतच असताना, तुम्ही आधीचो व्हिडिओ नाही बघू तर जावा आणि तो व्हिडिओ बघा आणि माझ्या मागे व्ह्यू बघा. ह्या ब्लॉगमध्ये ना मस्तपैकी तुमका व्ह्यू वगैरे सगळा दाखवते, कारण इकडे ना पावसाळ्यात जी मजा आहे ना ती वेगळीच. सुरू पण नाही जाऊ आणि आम्ही आता दमक सुरुवात झालं. पुढे माझ्या दोघा जण असत आणि मागे दोघा जण असत. बघा, बापरे बाप, हे जे नजारे आहेत ना नजारे, ते बघण्यात जी मजा आहे ना, म्हणजे बघण्यात ती वेगळीच. हा तुमका आता ना हळूहळू दाखवते. हे बघा, हे दोघा जण नो, ही बघा कुर्ली आपल्याला दिसलेली. हा एकदम एकदम एकदम. अय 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 काय जात, अय अय बाबल्या, ए बाबल्या, ए काय जातोस? तर बघू शकता अशी कसली कुर्ली माहित नाही, विषारी असते ना माझ्या मते. म्हणजे नो पाऊस जोरदार पडता आणि त्याच्यामुळे माका मोबाईल जास्त काढूक भेटत नाही असा, तरी पण मी तुमच्यासाठी छोटे छोटे पार्ट घेतोय, म्हणजे व्ह्यू कॅप्चर करतोय. मोबाईल इतको भिजता नाही पाऊस एवढं म्हणजे ना पाऊस पडाक ना असा. हे बघा, कारण हे सगळं पाणी पाणी होता, म्हणजे धबधबो बिबधबो आहे ना जाता, छोटूसा मोठं ना, पण अजून हे सगळं सुक्या. जो पाऊस पडाक होयो ना तो अजून पडाक ना असा. बघू शकता काही कुर्ले बिर्ले ना मस्त गाव खडका बघा कसले.
बापरे,
रस्ते मला ग्रुप नाही रे.
हा आहे ना गाडी स्कूटर नेली तर काय रे, आहे ना स्कूटर नेली तर.
हिमालय बिन जातो ना, हिमालया गाडी जाते.
हा हिमालया होय नाही तरी पण रे दगड बसलं माझ्या डोक्यात तोच वेळ आईलो हिमालया गाडी जाते नाही, हे ह्याच्यावर नाही हिमालया जाते
आपण पाहू भेटतो चालत गेलो तर आपण लवकर आणि गाडी काय दम लागतो ना, बाकी काय नाही.
उलट दमतलो कारण गाडी चढेपर्यंतच अर्ध्यापर्यंतच जातली. तर मंडळींनो बघू शकतास घनदाट वातावरण आणि त्याच्यात आम्ही ट्रॅकिंग करतो. आपण पावसात थोड्या थोड्या वाईच वाईच पडता तू इतका वर जायचा ना की अजून आम्ही इतकेसे पण चढाक नाही असं. बघा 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 पीछे देखो. विषय असो ना की मंडळींनो आम्ही एक दिवस थंय रवतलो ह्या प्लॅनने आम्ही इलो आणि तशी आम्ही लाकडा ते बघा लाकडा टोप असा सगळा घेऊन इलो. पण बघूया कसा काय काय होता आता. बघू शकतास फायनली अर्ध्यावर आपण इलो आणि समोरचा व्ह्यू बघा पूर्ण धुक्या. वाय साफ व्ह्यू बघा म्हणजे व्ह्यू, शपथ कसलो धुक्या पडला आता बघा. चला तर हळूहळू वर जाऊया, वर जाऊन तुमका व्ह्यू दाखवते. आता पाऊस पण कमी झालेलो असा, आता मस्तपैकी मोबाईल वगैरे काढूक भेटतलो. मंडळींनो हा बघा हैना ना सावकाश पाय वगैरे लावा कारण सुळक्या झालेला सगळा. हैना जर पडला तर तोंड आणि फुटतला. आणि तो व्ह्यू बघा भाई साहब, समोर बघा मंडळींनो, हे साहिल समोर बघ, आई शपथ. ह्याच बघूसाठी ना मी रांगणागडात दिलो. आणि ह्या बघा हिरवा हिरवा गार, भाई साहब.
आंबोली काय झाली
<laughs> बाप रे, कसला धुक्या आता बघ.
भारी वाटतं नाही रे.
मग मंडळींनो, हे बघा आम्ही हाय ना इलो आणि समोरचा व्ह्यू बघा. भाई साप, पुढे बघा गड वगैरे काय दिसणार नाही असा. आपण त्या साईड निवड जातलो. आणि ह्या इतक्या धुका आहे ना, बाप रे बाप. हडे गेलास ना तर जास्त इकडे जाऊ नको, कारण बघू शकतास गेलास तर डायरेक्ट खाली जातला. बाप रे बाप, हाय शपथ, थंड वाटत ना. हम्म. आपल्याला आता थंडच वाटतला. हे थंड वाटत रे. नन्नू माझ्या मागे बघू शकतास, फायनली धुक्या गेलेला असा आणि जो व्ह्यू येता ना इकडचो तो एकच नंबर दिसता. तो बघा, जाऊया वर जाऊया चला. मंडळी बघू शकता, सा चल चल चलो गाईस चलो, थांबायचं नाही गाड्या, थांबायचं नाही. तर मंडळींनो बघू शकतास घनदाट जंगल आणि आम्ही आता ऑलमोस्ट अर्ध्यावर इलो. हे मस्तपैकी गजाली बिजाली मारतात. हे कसं दिसतंय कमेंट मध्ये सांगा बघा. बापरे भीती वाटतं, मोबाईल कडे खाली गेलो काय मी येलोय कर. जो व्ह्यू आहे ना एक नंबर. तर मंडळींनो बघू शकतास किती चढावा, अशा चढावात आम्ही रांगणागड चढतो. हा हा बापरे बापरे बापरे, मला मागतो बघा कसं चालता तो. हे ना आम्ही चढान आता वर इलो, आता त्या साईडीक जाणार असो. चला तर जाऊया.
फायनली रांगणागडावर येऊन आपण पोचलेलो असो आणि माझ्या मागे व्ह्यू बघू शकता. हा इतकी हवा सुटली आहे ना, बाप रे बाप.
सांग, सव्वा एक तास झालो.
सव्वा एक तासात आम्ही रांगणागडावर येलो.
स्वर्ग आहे भाई, स्वर्ग आहे, स्वर्ग आहे, स्वर्ग.
काय बोलताय बाय? हाय शपथ, की हवा इली आहे ना, बाप रे बाप, एक नंबर ना भाई.
बॅग ठेव ना, बॅग काढ रे, खांदे नाही बोलले.
चला बॅग काढ. हे बघा समोर असा आपल्या रांगणागड, पण तो धुक्यामुळे काय दिसत नाही असा. आणि हे बघा बघू शकतास. आता आम्ही थोडा रील बिल शूट करतो, चला तर. तर मंडळींनो हे बघा ह्यो रांगणागड आणि त्याचा आता जास्त मी शूट घेत नाही कारण इतको पाऊस पडता आणि इतको आम्ही भिजतो ना, बापरे. सुमित चल. तर मंडळी फायनली आपण इकडे इलेले असतो, बघू शकतास. तर डायरेक्ट आपण हई इलो कारण पाऊस इतको होतो आणि मोबाईल काढूक पण चान्स नव्हतो. तर आता आम्ही कपडे वगैरे थोडे काढतो, म्हणजे चेंज वगैरे करतो. चेंज काय नाही, फक्त काढतले पिळतले मग काम चोख.
तर नमस्कार मंडळी, आता वाजले सात सत्तावीस. थांबा परत एकदा दाखवते. अरे हां, हे बघा सात सत्तावीस झाले आणि आम्ही असं रांगणा गडावर. ती ता असा रांगणाई मंदिर आणि ता असा हनुमान मंदिर. त्या तुमका दिसत नसताला, लाईट जरा कमी आहे, एकच जाते लाईट. मस्तपैकी आम्ही इकडे जेवणाची तयारी केलो आणि आम्ही जी लाकडं आणलेलो ती लाकडं भिजली, त्यामुळे आमका जेवणाक खूप उशीर झालो. तर आपला जेवण वगैरे आता सगळं झालेला असा. आता आम्ही झोपणार आणि मस्तपैकी उद्या सकाळी तुमका दाखवूया काय काय तिकडे करूचा असा. चला तर उद्या सकाळी भेटूया. तर मंडळींनो मस्तपैकी फ्रेश वगैरे झालंय, मस्त पावडर वगैरे लावलंय आणि आता बसलोय मी.
अरे याच्यात पाणीच नाही, धो लावून जा पाणी आणलं.
आता आम्ही मॅगी आणि चाय करतलो आणि इकडे खातलो आणि पुढचो प्लॅन करतलो.
काय चालला तुझं? काय काय करू नाही, चाय आणजा, काय आणजा.
हे मला भांडत मेली. तुमका मॅगी दाखवते. तरी बघा आमच्याकडे मॅगी असत तीन पाकिटा, ते आता आम्ही करणार आहोत. मंडळींनो ती बघा मॅगी आणि इकडे आपण आता मॅगी करतो मस्तपैकी. कांदो, टोमॅटो, मसालो, मीठ टाकलेला. दर तू माझा व्हिडिओ कर. हा हा कॅमेऱ्याचे आहे.
कांदो टोमॅटो मस्तपैकी भाजून घेऊया, मग भारी होतील मॅगी. कांदो टोमॅटो भाजायला, कांदो आणि टोमॅटो हा ना तो भाजलो ना की मस्त वाटतं खाऊक. हे बघा जुगाड, देखो जुगाड. ती आमची चाय, ही मॅगी जी आता आपण करतो. आग बघा कशी एवढीशीच लाकडं रवली. त्याच्यात आपण आता मॅगी टाकलेली असो आणि बघू शकतास पाणीच नाही था बघा. ते मस्तपैकी आग वगैरे करतो आणि मॅगी एकत्र करून घेतो. थांबा जरा, नंतर भेटूया. अशा प्रकारे दहा तेवीस झाले आणि अशा प्रकारे सुंदर अशी मी मॅगी तयार केलेली असे. कमेंटमध्ये सांगा कशी दिसता ती, तुमका नंतर पण दाखवते. हा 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 बघू शकतास आपली मॅगी, इकडे आपली चाय आणि इकडे सगळेजण खातात. चला आपण पण खाऊया. तर मंडळींनो आता आम्ही जातो एका वॉटरफॉलला आणि माझ्या मागे व्ह्यू बघा, तो बघा. तर मंडळींनो इकडचा व्ह्यू बघू शकतास.
नाही तो हा थंड.
आता आपण इकडून खाली जातो आणि फुल थंड वाटता. तो क्या बघा कसला पडला, एकदम सावकाश. मंडळींनो इकडून जर खाली गेलास तर डायरेक्ट दरीत. आणि इकडचे वाटे बघा कसे आहेत. तुम्ही इकडे येऊच नको आणि इलाज तर आपापल्या जबाबदारीवर यावा. इकडे येऊ नको म्हणजे या साईडला येऊ नको जास्त, कारण खूप म्हणजे खूप हे असं हे रिस्की पॉइंट आहेत. इकडे चांगल्या ग्रिपची जपलाच होई. तुमका एक मी दाखवतोय, खाली जास्त पुढे नाही जायचंय. हे बघा बघू शकतास कसला धुक्याने पडला. आपण त्या साईडने इकडे गेलो आणि ह्यो असा वॉटरफॉल.
बघा छोटस वॉटरफॉल म्हणजेच धबधबो. आणि या साईडला ना दरवाजो हा, दरवाजो माझ्या मते ना ह्यो कोकण दरवाजो हा, कारण त्या मॅप मध्ये लिहिलेलो हा. बघू शकतास. आपण आता तिकडे जातो, तुमका तिकडून दाखवते. आणि एकदा आपण खाली पण जाऊन येऊया, म्हणजे तुमका सगळ्या इकडचा दाखवते मग. तर बघू शकतास इकडे, बापरे बाप, फुल म्हणजे फुल रिक्स. आणि व्ह्यू इकडचे ना हैसाब. ह्या बघा काय डायरेक्ट दरी आहे, दरी. जास्त पुढे जाऊ नको तुम्ही जरीलास, आणि मी पण नाही जाऊ, कारण हे बघा ह्या खाली जाऊ शकता खपकन. फक्त एक मी तुमका व्ह्यू म्हणून दाखवतोय. बघा असला धुक्या आणि असा. चला आपण एकदा त्या साईडने खाली जाऊया. धुक्यामुळे तुमका सगळा धुरकट दिसतला फुल. त्या साईडने एकदा आपण खाली जाऊया. गड किती मोठं होतो ना तर आपल्याक ना ह्या सगळ्या असा ही वास्तू असा ता बघून समजतं. चला खाली जाऊया. ब्लॉग तर आपलं खूप मोठंच होतो ना. काल आपल्याक जास्त इकडचा काय शूट करू गावाक ना, पण हे बघा तो असा दरवाजा बघू शकतास. हो बघा तो कोकण दरवाजा. जास्त काय पुढे जाऊच नाही मी, इकडे मी एकटोच आहे. हा बघा पाणी जाण्यासाठी कसा केलेला आता बघा, भारीच वाटतं बघून तिकडे. आणि आपलं गड बघा किती मोठे मोठे दगड आहेत, त्या दगडांवरती असं करून पुढे जाऊया. बघूया काय हा, काय नाही हा दरीच आहे या साईडला. चला हे ना कोकण दरवाजा, कोकण दरवाजा, कारण त्या साईडला लिहिलेला पण बघू शकता खूप दरी वगैरे आहे तिकडे. तर खाली जाण्यात काय अर्थ नाही असा. तर इकडूनच आपण आता इकडे तिकडे जाऊया. चला रिटर्न. ह्यो एकदा व्ह्यू बघा इकडतो. त्या साईडने आपण होतो तिकडे वर. किती बांधकाम बघा किती मजबूत असतं. एकदम पाऊस वारा इतका सगळा पडता तरी पण आपलं गड बघा अजून म्हणजे तुटलो जा, पण ह्या साईडची जी भिंत आहे ना ती अजून ठीकठाक आहे. चला जाऊया, चला तिकडे जाऊया आता मस्तपैकी जाऊया आणि वाईट धबधब्यावर वाईट आंघोळ बिंघोळ करूया, एन्जॉय करूया वाईट. बघा
शर्ट काढलाय कारण मग आता जाऊचा व्हायचं मस्तपैकी धबधब्यावर. बॉडी बिडी एकदम कायच नाही असा. <laughs> तो दरवाजो, त्या दरवाजात आता आपण गेलो, आता तिकडे जाऊया. चल पटापट इकडून जाऊया त्या साईडला. हा बाबरा बाबरा, इतकं पाऊस पडता ना तरी पण इकडे गरम होता. कालची रात्र आम्ही कशी रवलो आमका आमच्या माहित, पण मजा येली, एक अनुभव भेटलो. फक्त पाच जण आम्ही. हा आता मस्तपैकी थंड पाण्यात. हा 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 वातावरण बघा, एक नंबर आहे, एक नंबर. काय सांगू इथलं वातावरण. जाऊया मस्तपैकी फुल एन्जॉय करा, फुल. तुम्ही पण एन्जॉय करा व्हिडिओ, तुमका दाखवते सगळ्या. हाय हाय हाय, वा, एक नंबर. हे हे नाव मोकळे पण झाले. घराकडे एक नंबर ना, एक नंबर. धबधब्यावर मस्तपैकी एन्जॉयमेंट झालेली आता. हाय हाय, मस्त फुल एन्जॉय केलंय. पण हे दोघा ऑलरेडी नाव निघले, तो मी तिकडे व्हिडिओ करू गेलाय आणि हे नाव पण मोकळे झाले. तर आता जाऊया पुढे. चल हळूहळू, मस्त वाटतंय, एक नंबर. यू के दिल में प्यार है भाई. चलो चलो. आणि माझो एक मोबाईल सुद्धा मी डायरेक्ट आतमध्येच घेऊन गेलो, विसरलो तो. बघा ह्यो माझो दुसरो मोबाईल हा, जो की मी माका माहीतच नाही माझ्या खिशात होतो तो. आणि तो मस्तपैकी आता आंघोळ करून येलो. आता त्याचे कॅमेरे ब्लर झाले आहेत. हे बघा, तुमका दिसता का माहित नाही, हे बघा ब्लर झाला, ह्याच्यात तो ब्लर झाला. तर चला बघूया मोबाईलचा नंतर, तोपर्यंत पटापट पुढे जाऊया. इकडे सुळक्या पडाक होता राना वारणात होले. तर काल पाऊस असल्यामुळे बघा ह्या काय दाखवकच भेटाक नाही. त्या साईडने येलो.
आणि आता या साईडने आपण खाली जाणार असो. काल पाऊस इतको होतो की मी तिकडेच कॅमेरा बंद केलाय. आणि ह्या इकडचो व्ह्यू तुमका दाखवकच जावक नाही, तर आता मी ब्लॉगच्या एंडमध्ये इकडचा सगळा दाखवतोय, बघू शकतास. ऑलमोस्ट इकडचो ना सगळी माहिती मी दिलेली असे त्या गडागडची, पण थो-, थोडे थोडे जे पॉईंट असेल ज्या पॉईंटवर आपल्याला जाऊक नाही भेटा का, आणि टाइम पण नाही पूर्ण इकडे येल्यावर. बघू शकता आता आम्ही लवकर खाली उतरतो कारण पाऊस नाही तसं आम्ही खाली उतरून घेतो पटापट. तर बघू शकतास. चला आता आम्ही निघालो. व्ह्यू मस्त आहे, काय पण सांगा. आता आम्ही निघालो खाली उतरा. मी तू सांगलं माका तुका होय होतो तो मस्त वाटता. पॅन्ट ओली या चलता. इतका आता बघितलं तर जिंदगी बर्बाद होती, त्यापेक्षा नो प्रॉब्लेम. तो साईड होतो. चला पटापटा चढताना आम्ही लवकर चढलो, पण आता पाय थोडेफार दुखतले. ठीक आहे बघूया पटापट पटापट उतराया. मागचे नव्हत ना, हळूहळू चलतो कासवाची पावला मोजून. पावसाच्या आधी फक्त आम्ही जाऊ हो की आपल्याला ना काही एक मॅटर नाही. पावसाच्या आधी गेलो ना का मग टेन्शन नाही, विषयच क्लोज. पटापट पटापट उतरूया. फायनली आपण खाली उतरलेले असं बघू शकतास. आणि चला तर आजचा व्हिडिओ मी इकडे जॉईन करतोय. काय बोलताना चुकले असेल तर माफ करा. आणि आजचा व्हिडिओ तुमका आवडलो असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.